अजून काही आहे ना काय माहिती बाई, हे भरलं पाणी. आले का तुम्ही?
काय ग,
अहो काय चाललंय हे घरात?
काय चाललंय म्हणजे?
मला ना खरंच सांगते लय वैताग आलाय बरं का आता.
अगं काय झालं?
तुम्हाला दिसत नाहीये का हो काही?
हा मला दिसतंय सगळं, तुला कामाचा खूप लोड येतोय ना. अगं आता कोण आहे सांग बरं. हा तरी पण आहे ना मम्मी तुला हातभार लावतीस ना कामात.
काय कधी लावलं मला त्यांनी हातभार?
अगं आता काल नाही का त्यांनी स्वयंपाक केलता?
हे बघा काही नका बोलू, ते, ते तुम्हाला काही खोटं सांगतात, तुम्ही काही खोटं मला येऊन बोलता बरं.
अगं मी बघतोय ना.
हे बघा मी तुम्हाला डायरेक्ट सांगते, मला ना खूप वैताग आलाय अहो. कामाचं भार तर आहेच आहे मला, त्याचं तर काही चुकणारच नाहीये, ते माझ्या पाचवीलाच पुजलेले.
अगं
पण बघा मला तुमच्या घरच्यांना खूप वैताग देतात बरं का, लय वैताग देतात.
वैताग देतात? अगं हे काय बोलू राहिली तू? हा हे इतके दिवस तुला वैताग नाही दिला ना, आता काय झालंय तुला?
हे बघा मी काही खोटं बोलणारी नाहीये, तुम्हाला तर माहिती, तुम्ही मला चांगलं ओळखता ना.
हे बघ मला तुझ्या गोष्टीवर विश्वास नाहीये, तू आहे ना काही पण नको डोक्यात आणू, तसं काही नाहीये.
हे बघा तसंच आहे, तुमचे वडील तुमची आई मला नको नको ते बोलतात, दिवस रात्र माझ्या मागे आरडाओरडा करत असतात. मी इतकं सगळं काम करते तरी पण त्यांना बघवत नाही. हा त्यांनीच ते मला बोलतच असतात, हे कर ते कर ते कर ते कर.
काय काय बोलले नेमकं सांग बरं मला.
अहो मी भाजी करून ठेवली जरी ना तरी म्हणणार अजून दुसरी भाजी कर. मला काय दुसरे काम नाहीत का? चपात्या असेल दुपारच्या तर म्हणणार संध्याकाळी अजून ताज्या चपात्या कर. हा
मला कसं काय दिसलं नाही इतके दिवस पण?
तुम्हाला दिसन कसं? तुम्ही डोळ झाकून असतो ना घरात, तुम्हाला कसं काय दिसन? हा आणि तुमच्या समोर ते मला असे नाही करत, तुमच्या समोर असे गुलू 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 करतात आणि तुम्ही गेले का मग मला हडीस तोडीस करतात.
अच्छा म्हणजे मी बाहेर गेल्यानंतर का?
हा तुम्ही बाहेर गेल्यानंतर.
अगं पण इतके दिवस सांगायचं ना मला तू असं करते तर.
आता मी सांगितलं असतं पण तुम्हाला माझ्या विश्वासच बसणार नाही ना.
मी तरी म्हणतोय तू चिडचिड का करते, दोन दिवसापासून बघतोय.
अहो तेवढंच नाही, तुम्हाला मी सांगू का अजून काय काय करतात?
हा
मला इतकं उलट पालट बोलतात ना. आता सासरे आहे ना, सासऱ्याच्या जागेच राहावं ना त्यांनी.
हा
हा मला उलट पालट बोलतात, डायरेक्ट शिवी सुद्धा देतात.
म्हणजे माझ्या पप्पांनी तुला शिवी दिली?
हा परत तुमच्या आईने सुद्धा काय करते माहितीये का? आता सासू आहे ना, सासू सासूवानीच राहावं ना, अशा हात काय धरती मारते काय मला हे.
हा तुला मारलं?
हा
बापरे, तू एवढे दिवस सहन कस काय केलं? मला सांगायचं ना याच्या आधी, त्यांच्याकडे बघितलं असतं ना.
मी म्हंटल आता तुम्हाला माझ्या विश्वासच बसणार नाही म्हणून मी नाही सांगितलं.
हा अगं पण नवरा आहे ना मी तुझा, सांगायला पाहिजे होतं यार. हा तू एवढं त्रास सहन करू राहिली. हा
आता मी तरी काय करू, जाऊन दे. आता मी सांगितलंय ना तुम्हाला, तुम्हाला माझ्या विश्वास आहे ना पण?
नाही नाही अगं आता तुझ्यावर विश्वास नाही ठेवणार मग कोणावर ठेवणार बरं? तुझी चिडचिड कळती मला. हा खरंच सॉरी बरं का, मला तू एवढे दिवस सांगायला पाहिजे होतं यार.
खरंच मला ते काही नका सांगू, तुमचं प्रेम राहून दे बाजूला, पहिलं तुम्ही ना त्यांच्याकडे बघा बरं.
बघतोस त्यांच्याकडं. हा मारती वय आणि शिव्या देता वय.
हा मला नका सांगू काही.
हा तू फक्त बघ. हा तुला आहे ना ते एक बोट सुद्धा लावणार नाही इथून पुढं, असं त्यांचा हाल करतो मी.
हा जमल.
हा? चल तू रडू नको बरं, चल चल.
हा
काय ग शाली, सोन भाई आपली अवघडच झाली रे.
हम्म. हम्म. अवघड दिसत आहे, पण जाऊन दे, तुम्ही नका काळजी करू. आपला पोरगा चांगला आहे ना.
नाही आपलं पोर चांगलं, पोराचं नाही काही.
मला माहिती आहे, माझ्या पोरावर माझा विश्वास आहे पूर्ण. तो आपल्याला कधीच अंतर देणार नाही आणि कधीच त्रास देणार नाही आणि तिचं ऐकणार बी नाही तो.
आईला म्हटलं अगं पण मी म्हटलं आपल्या पोराला चांगली बायको भेटली गाडची, पण लय वाढ आहे.
मग काय लय वाढवा आहे, काय करता.
हा
मी तर म्हणते आपल्या पोराचेच हाल आहे बिचाऱ्याचे. आता त्याने आईबापाचा ऐकावा का तिचा ऐकावा, पण
आपण आहे तवर काही नाही वाटणार त्याला, पण आपण गेला पोराच्या हालच होईल.
पण तुम्ही नका काळजी करू, मला माहिती आहे तो तिचं ऐकणारच नाही.
तिला जरासं टाईटपणात जरी जरा सोडू नको तिला. हा हा पोराला शब्द बोलून द्यायचं नाही.
मग काय हा ते कुठे गेलं तुम्हाला सांगून गेला का?
कोण नाही गेला त्याला कुठे फिराय पारायला काय माहिती आता
नाही काय माहिती, जेवला नाही काय माहिती, काय करावं आणि काय नाही.
कुठं जाते कुठं हिंडत काय माहिती.
जाऊ द्या, आपलं लेकरू चांगलं आहे ना, बस झालं, काय तर घेणं पडलं.
नाही आपलं पोर चांगलं आहे, आपण त्याला लहानसं मोठं केलं म्हणजे काही
आपण संस्कार त्याच्यावर तसे केले चांगले.
नाही. चांगलं केलं आपण संस्कार त्याच्यावर, ते आपल्या शब्दाच्या पुढे नाही जात पोर.
मग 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 तुम्ही नाही का लय टेन्शन घेत जाऊ, मला माहिती
मला त्याचीच काळजी काय म्हणलं सोनबाई अशी भेटली आपल्या पोराला बायको, हं कसं होईल आपल्या पोराचं, बरोबर की नाही?
काय नाही, होईल होईल सगळं चांगलं होईल.
तो आला तो काय काय रे, कुठे घालता रे, कुठे घालता?
काय प्लॅनिंग चालू आहे काय तुमची? हा
जेवायचं का काही? हा
प्लॅनिंग चालू आहे सुन्याला कसा त्रास द्यायचा ते?
म्हणजे
अरे देवा, तू असं काय बोलू राहिला?
काय बोल राहिला?
आम्ही तर कधी त्रास दिला नाही, आमच्या मने नाही ध्यानी नाही त्रास द्यायचा.
हा ए, काय पोर आहे?
काय खोटं बोलता हा, शोभत नाही बरं का तुम्हाला. मी सगळ्या मित्राला सांगतोय माझ्या आई वडील लय भारी येत, माझ्या बायको लय जीव लावीत येत, आणि तुम्ही असं वागता.
अरे मग लाव, अरे बाबा लावतोच आम्ही जीव, आम्हाला तुझी काळजी तिची काळजी, आम्ही आता तेच म्हणत होतो आपलं लेकरू लय चांगलं आहे.
हा
हा आणि असं काय बोलू राहिला तू?
हे बघा तुम्हाला सगळं माहिती आहे तुम्ही काय करताय माझ्या बायको सोबत आणि किती त्रास देताय. मला बायकोना सगळं सांगितलेलं आहे. उलट आहे ना त्याने इतके दिवस सहन केलाय तुमचा त्रास.
बाई बघा बाई आता हे काय बोलत आहे, आणि ती त्रास सहन करते ना, आपण का त्रास दिला तिला?
का तिला काय डाव दिले आम्ही का तो आईने दिले का म्या दिले?
हा बाई
तुम्ही तर बोलूच नका, तुम्हाला शोभत का? हा शिव्या देता.
आता बाई, अरे तुझ्या बापाने मला कधी आतापर्यंत शिवी नाही दिली, मला कधी वर
पाय पाय बायकोला मावाल्या.
मग मी मी तेच सांगतोय, तुला कधी शिवेने दिली, माझ्या बायकोला कस काय दिली?
आवाजात नाही बोलले तुला.
हा
अरे नाही नाही नाही, तुझ काहीतरी गैरसमज होऊ राहिला.
आणि तू मारलं, तुला मारायला काही लाज नाही वाटत का?
आता बाई बघा बाई, आता मी कधी
हा
ए अरे आईची लाज काढतो का?
मारलं? हा
मग
हा
आणि मग लाच करून राहिला बाई तो खुशाल. ए बाबा
म्हणजे विसरला काय आई बापायला?
तुम्ही विसरू नका, तुमची पण पोरगी कोणाच घरी नांदतीये, तिला जर मारलं शिव्या दिल्या मग तुम्हाला मुलगी नाहीये, मला बहीण नाहीये, म्हणून तुम्हाला ना पोरीची किंमत कधी कळणार नाहीये. हा ते घर सोडून आली बिचारी आणि तुम्ही इथं त्रास देता.
अरे ती आमची लेक आहे, आम्ही असं समजतो तिला. हा, आणि तू असं म्हणतो आम्हाला लेक नाही मान्य आहे.
तुम्ही नाही समजत तिला, ती तुम्हाला समजतीये, आई वडिलासारखं जीव लावतीये. हा, जेवायला देती, आंघोळीला पाणी सुद्धा तुम्हाला बाथरूम मध्ये बादली भरून देते ती, आणि तुम्ही शिव्या देता.
बाई बघितलं का आता?
मला लाज वाट राहील तुम्हाला आईबाप म्हणायची.
देवा, हाय का आता हे कशी उलटी गंगा वाहू राहिली ना इथं.
ते आहे ना, म्हणजे त्या पोरीनं पा सोना सोनानं नवऱ्याचे कान भरले आणि आपल्याला
कान नाही भरिले, तिनं सहन केलंय. एवढे दिवस नाही म्हणली मला, ती आज म्हणली
बाई
हा ना
त्याला तुम्ही शिव्या दिल्या म्हणून.
मी समजत होते माझं लेकरू लय चांगलं, लय मला विश्वास होता बाई त्याच्यावर.
हा हम्म.
मला पण होता तुमच्यावर विश्वास, तुम्ही विश्वासघात केलाय.
अरे देवा
शाले मी म्हणत होतो या पोराचं लवकर लग्न केलं ना आपण, हे पुढं काय काढायचे मला माझ्या डोक्यात होतच ते. पक्का बायकोचा पाय पडा झाला आता.
बाई,
असं का?
हम्म.
आई
तुम्ही सोडू नका पण त्रास द्यायचा ऐक नाही तुमचं चालू द्या.
अरे बाबा आम्ही काही त्रास देत नाही, काही बोलत नाही, तुझा सारा गैरसमज झालाय. आम्ही तर चाटच झालो बाबा तुझं हे असं ऐकून. हा
आता हे बघा, तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतोय. हा, तुम्हाला घरात राहायचं असला ना तिला अजिबात त्रास द्यायचा नाही बरं का, नाही तर सांगितलं नाही मानतात, मी विसरून जाईन तुम्ही माझे कोण आहेत ते.
बाई बाप,
हा.
अरे देवा, पाहिलं का आता आपल्याच घरात राहायला आपल्याला चोरी.
पोर दम
हा बघा बाई, काय माहित होत बाई हे दिवस पान.
दम देऊन गेला की हा काय उपयोग झाला आपला एवढे संस्कार करून त्याच्यावर पार न फेडले आपले.
बापरे खरंच आहे बाई, खरंच आहे.
हा तेव्हा त्याच्या फोडावाले असं जेलून दारला.
हा बघा ना काय नाही केलं त्याच्यासाठी.
हा
हा
दूध नव्हतं तर वर्षभर मी बाहेर दूध आणलं, पण दूध पाजलं त्याला, पा त्याला दुधाची ओळख तरी आहे का?
काय बाई, हा काय बाई खरंच.
हं?
चला जे ते बरं आहे,
हाय देवा,
काय खरं नाही.
लय डोक्याला ताण झाला आता.
कुठे चालले तुम्ही आता?
आता घरात चाल का आता काय करते का चालते का तीर्थयात्रेला?
चला आता तेच बाकी राहिले मला तर वाटतं.
चल
चला बाई हो, मला तर आता नाही या बायाच्या पाय ना त्या घरात बसूच वाटत नाही. काय करावं, एवढं मोठं घर असून असं रानात येऊन बसायची वेळ आली.
घर आता आपल्याला नाही बांधलं ते सुना मुलाला बांधले. हा
अहो पण शेजारी पाजारी पाहत्यात काय म्हणतील, तोंडात शेण घालतील ना. आणि भाऊबंदाला जर कळालं तर बाई किती थुतू व्हायची बाई.
आता भाऊ बांधायला कळायचं राहिलंय का? हे असं आपण रानात येऊन बसतोय दिवस दिवस, काय झोपायला संध्याकाळी घरी जातो फक्त.
काय करावं बाई, मला तर घरात जाऊ वाटाय ना त्याच्या पायी, मला तर ते असं जीवच लागत नाही बाई घरात, तुम्ही काही म्हणा.
पोरग सुद्धा तिचं ऐकायला लागलं आता. किती किती
हा ना बाई, मला नवल वाटू राहिलं बाई मला.
किती बोललं दम देऊन गेला आपल्याला.
हा काय बोललं बाई ते खुशाल, कसं करावं बाई आता आणि कसंच नाही, कसे दिवस काटायचे बाई आपले आता.
हम्म अजून किती आपलं आयुष्य.
काय करावं बाई आणि काय.
हम्म
का बरं बसले इकडं आज परत?
काय नाही वहिनी, काय बस.
अगं बसले असंच घरी करमाय ना.
हे कांदे खराब झाले ना.
हे काय बघ ना, हे म्हणलं चला रानात एक चक्कर मारावा म्हणून आलो होतो.
हा हा बस.
बस ना.
बसते नाही काय?
हा बस, ते का आपलं कुठे सगळं चांगलंच आहे.
तुमचे काढले असतील कांदे.
हा, आमचे काढले, तुम्ही
हम्म.
हे पाय ना आमचं
दिसले, मी इथं उभी होते
काय झालं वहिनी,
तर कसं
आंब्याकडं.
आमचे निघून गेले असते कांदे,
मग
पाहणार कोण नाही.
पण आमच्या सुना मुलाला काय शेतात काम करायचं नाही, काय नाही.
आता तुम्ही शिकवलंच नाही, मग काय करायचं?
मग आता काय करते?
शिकून द्यायचं ना.
लाडूबाई लाडू, लाडूबाई लाडू.
आय अहो नाही
कोण सुन का?
मग आता काय करते?
तसं नाही, ते काय होतंय आता ती बी जरा नवीन आहे, नाही माहिती एवढं सगळं रानातलं.
हा, नवीन नवीन आहे बरोबर.
आता आपलं म्हणलं
आपण मग नवीन जरी राहिली ना, आता शिकवली तर बरं आहे ना, आताच थोडं हे केलं तर बरं आहे, नाही तर फार मग डोक्यावर मिरे वाटायला चाला त्या द्या.
हा मग बरं, तू आता तू आता पाहिलं ना, आमचं पोर बारीक असताना आम्ही पहाटे पहाटे बिल गायचो,
शिकल
मग कसे केलेले, मग आता तुम्ही जशी जाणीव करून द्यायची तिला.
अंधारातच यायचो. हा आता हा
होईल. आता आपला काळ वेगळा होता, आपल्याला पहाटेच पाच चार वाजता काय पाच वाजता काय रानात निघावं लागायचं, तेव्हा आपल्याला करणार कोण होतं.
मग
आता करतील ते बी हळूहळू.
पण मग आता लहानसं जरी आहे तर थोडं त्याला लक्ष द्यायला लावायचं.
तर काम धंदे सोडलं माझ्या मागाने हिथं येऊन बसलेत हे, काही अक्कल नाही. ओ आत्या, हिथं काय करताय? हा
काय नाही बसलो होतो घडी बरं जरा इकडे आलो होतो कांद्याच बघायला रानात, तर बसलो ही आली म्हणून.
हिथं काय बसायला आलेत का तुम्ही? तिकडे माझ्या अंगावर सगळं काम टाकून दिलंय, सगळं धुणं करा, भांडे करा, सगळं तुमचं करत बसा का? त्यासाठीच आणून ठेवली मला तुम्ही इथं.
तिला तर लय गुण राहत होती कवाची. हा, अगं बाई, पण तू कोणाला बोलती सासू सासऱ्याला काय?
हा इथं काय तुम्हाला गप्पा ठोकायला बसवलंय का? कळायला पाहिजे ना काहीतरी.
अगं अगं तोंड जरा ताब्यात ठेवून, मोठे धाटे ते. हा, एवढी बोलती तू? Bye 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 bye.
हे बघा, तुम्ही आमच्या घरामध्ये बोलू नका बर का. तुम्ही तुमचं बाहेर राहताना बाहेरचं बघायचं, इथं नाही काय बोलायचं.
बाहेर राहतो म्हणजे इकडेच राहतो, कुठं बाहेर नाही राहत. ते बी आमचे कोणी हिसक्याचे धसके लागत ना.
पण आमच्या घरात राहता का? तुमचा काय संबंध आहे मला बोलायचा?
बयो बयो बयो, काय चर चर करते का हो भाऊजी?
हा
आणि तुम्ही तर लई म्हणजे बोलत होते, या तर लईच बोलत होत्या, म्हणत होत्या ना.
हे बघा, आमच्यामध्ये बोलू नका, शांत बसा तुम्ही.
अशी तशी.
बसल्यात ना शांत बसा, नाही तर उठून जा इथून.
अय, एवढी तोंड नको रो, माय सून असती ना जिथे धरून उपटावल्या असत्या.
सोन भाई जरा नीट बोल जरा.
ओ बाबा,
हा
हा,
तुम्ही शांत बसा बर का.
ती तावली तुला तुला सासू आहे तावली, तू तुला सासू आहे जरा.
लई डोक्यावर मिरी वाटू राहिली, चढू राहिली. हा ना, हिला अक्कल आहे का?
हा मग मी काय करू?
अहो ती सख्या सासूचं भान नाही ठेवतो, माझं काय ठेवणार आहे? हे तुमचेच गुण, तुम्ही तिला पार बसून ठेवली डोक्यावर. हा, आधी जराशी तिच्या असे धरले असेल ताब्यात, माझ्यासारखे असे तर झिट्ट्या उपटल्या असे.
हिचं काम आहे हिचं. हम्म.
हा हा आम्ही आमचं बघू, या तुम्ही जा.
आली मोठी.
हा
काय बाई जरा पा,
अगं तसं नाही थांब, अगं चार लोकांमुळं काय बोलावं काय नाही जरा कळलं पाहिजे ना. हा हे काय असं आपल्याकडे करू राहिली.
तिला एवढी अक्कल असती तर एवढी तनाफना करती का? हा, म्हणजे शिकेल तेवढी हुकेल निघाली.
आईनं वळण लावेल का अजिबात?
लय तुम्हाला लागत होती शिकेल शिकेल शिकेल.
हा हा बरं या जा, ऐकलं.
हा, पाहते अवसान.
हा तुमच्यामुळे ना मला हे सगळं ऐकावं लागतंय बर का.
ध्यान नाही तर. अगं पण तू कशाला बोलत एवढी बडबड करू राहिली? काम करायचं ना तू.
अहो तुम्ही जरा तू
आता हे वय आहे का आमचं काम करायचं? हा, तुला काय झालं काम करायला?
अहो मम्मी काय दिवसभर सगळं एकटीनेच करू का?
काय काम करते तू दिवसभर एकटी? काय करते ग?
हा तुमचं दहा वेळा बघावं लागतंय, चहा दे, पाणी दे, हे दे, ते दे.
हा हा लय चहा देते बाय आम्हाला तू. चार टाइम एक टाइमचा चहा ढंग देत नाही. आपण म्हणतो जाऊन द्या जाऊ द्या, लहान आहे लहान आहे, कळत नाही, नवीन आहे नवीन आहे.
चहा सा तू सासूची ती करू चहा.
हा मीच करते.
हा मला सांगता आणि सासू देती,
हम्म.
तू आमच्या पार डोक्यावर मिऱ्या वाटू राहिली बाई. आम्ही चांगलं बोलतो ऐकून घेतो म्हणून काय
म्हणजे मला तुम्ही एवढं बोलता का? हा काय बोललो तुम्हाला कळायला पाहिजे ना.
आता काय बोललो आम्ही तुला? हा चार लोकांपुढे तूच पान उतारा करू राहिली आमचा.
तुम्ही माझं पान उतारा केलंय समजलं ना? मला एवढी बोलायची गरजच नव्हती, मी तुम्हाला काय बोलतच नव्हते.
तुला मी काहीच नाही बोलले त्यांच्या तिच्या समोर तूच बडबड केली लागली तेवढं.
बघितलं बघितलं त्यांनी पण बघितलं कोण कुणाला जास्त बोललं, समजलं का?
तिनेच पाहिलं तू किती बोलती म्हणून तुला नाव ठेवून गेली बाई ती.
तुम्हाला ना तुम्हाला ना मी आवडतच नाही, तुम्हाला ना ह्या घरात मी नकोच आहे, मला माहिती ना. जर पाहिजे असते ना माझ्या थोडा हातभार लावला असतं तुम्ही कामाला, पण तुम्हाला नकोच आहे मी.
ओ चला बाई, ही बाई इथं बी सुखाने नाही बसू द्यायची आपल्याला. चला बाई, एखाद्या देवळात तरी जाऊन बसून येतं. चला घरी,
घरी चल,
बाई
चला चल जाऊन दे.
आपल्या आपल्या घरी चल. काय आहे?
तिथं तिथं तोच वाईट चला.
हा म्हणजे माझं काही ऐकताय का नाही लोक? असं का मला इग्नोर करतात का? आता बघते मी ह्यांना कसं बारा वाजवायचे नाही ना, मी वाजवते.
काय झालं तुला रडायला? अगं रडू नको ना, शांत बस ना. काय झालं?
काय रडू नको, तुमचं ना माझ्याकडे लक्षच नाहीये, मला फक्त असं सोडलेलं इथं तुम्ही.
अगं काही दुखतंय का तुझं? काय झालं? चल दवाखान्यात जाऊ आपण.
माझं काही नाही दुखत आहे, तुमच्या घरच्यांना न्या दवाखान्यात,
मग अगं त्यांना काय झालं आता?
त्यांना काही नाही झालं, त्यांनी मला येड लावून सोडलंय.
अगं हे बघ, त्यांना मी समजून सांगितलंय सगळं, ते आता तुला असं नाही बोलणार आणि काही नाही करणार.
काय नाही बोललं मला, आता किती बोलले माहिती तुम्हाला?
हा काय बोलली?
माझी पूर्ण इज्जत काढली. त्या बाई समोर, कोणती बाई होती,
काय बोलले पण?
लय काय काय बोलली, शिव्या दिल्या तिच्या समोर मला डायरेक्ट. मी आता काय करू काय नको करू, मी काही इथं कामाला आले का? तुम्ही काही नोकरीन बनवून आणली का मला इथं?
अगं पण मी त्यांना सांगितलं होतं, मी त्यांना म्हणलो होतं याच्या पुढे त्रास देऊ नका. हा
मी त्यांना उलट चांगलंच बोलले, आता मी आता धुणं धुतीये, मला तुम्ही सांगा फक्त की काय जेवायला करायचं. मला म्हणते बाई एक नाही तीन भाज्या कर. हे काय बोलायची पद्धत झाली का? हे कर ते कर, आणि हे खायचे ते खायचे, मला सांग मी काय करू? इथं माझे भांडे घासू घासू हात झिजायला लागले.
हे बघ, तू रडू नको, त्यांचा लय झालेलं आहे. यावेळी तू सहन केलं, मी त्यांना समजून सांगितलं होतं, शेवटची वॉर्निंग दिली तरी त्यांनी ऐकलेलं नाही ना.
नाही नाही मला काय नाही, मला इथं राहायचंच नाही तुमच्यापाशी, मला नाहीच राहायचं, मी चालले माहेरी निघून चालले मी, जाऊन द्या.
अगं ऐक ऐक ऐक, हे बघ, मी बघतो त्यांच्याकडे.
काय बघणार आहे तुम्ही?
तू तू घर सोडून कुठं जायचं नाहीये.
रोजच बघता.
हा म्हणजे त्यांची चुकी आहे आणि तू तू का घर सोडून चालली?
एक मिनिट. हा ना, मम्मी नाही ना जायला पाहिजे कुठं.
नाही नाही
मग तुम्हाला दोघांपैकी एकाला चूज करावं लागेल.
म्हणजे
एक तर त्यांना ठेवा नाही तर मला ठेवा. त्यांना ठेवायचं असेल तर मी चालले माहेरी, परत येणार नाही आणि तुमचं तोंड पण नाही बघणार.
ठीक आहे, हे बघ तू माझ्यासोबत चल, बघू आपण काय करायचं ते. चल अगं चल ग, त्यांच्याकडे बघतोच मी.
बघा बर का. हा
काय हो एवढं डोक्याला टेन्शन असतं तुम्हाला, झोपा येता कशा हो? नुसते झोप्याच्या गोण्या बांधतात बाई तुम्ही तर. कशी झोप येते बाई, माझी तर झोप उडाली बाई, काय करावं आणि काय नाही असं झालंय मला तर.
उठा
ए अरे आज काय करू राहिले त्यांना?
काय रे,
अरे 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 हळूच.
वा इकडं.
काय झालं?
लई नाटकं झालेली तुमच्या आता.
आता बाई आता
हा
कोणी ओढ ताड करतो का मग?
काय हाना रे.
तुम्हाला एकदा समजून सांगितलं होतं मी, तुम्ही नाही ऐकणार, कधी सुधारणार नाही तुम्ही.
अरे आता आम्ही काय केलं बाबा, आम्हीच आमच्या टेन्शन मध्ये.
काय काय करायचं ठेवलं तुम्ही? हा
आता आम्ही काय केलं बाबा? हा
हे बघा तुम्ही ना खोटं बोल नका. तुम्हाला मी एकदा बोललो होतो तिला त्रास देऊ नका, कशाला त्रास दिला हिला?
अरे आता आम आम्ही शिवे दिल्या?
शिव्या कशाला दिल्या? मग
ए बाबा कवच
अरे देवा आता आम्ही कधी शिवे दिल्या?
तीन तीन भाज्या करीत असते का?
अरे बाबा एक भाजी नाही लवकर करत ती, तर तीन भाज्या कधी करत? तरी
ओ
हा
आम्ही काही बोलत नाही. हा उलट तीच आम्हाला राहणार नाही नाही ते बोलून गेली बाबा.
ओ खोटं बोलताय ते, खोटं बोलताय.
ए खोटं नका बोलतो तुम्हाला. येड लागलं काय तिला? येड लागलं?
बाप रे देवा परमेश्वरा.
हे बघा नाटक नका करू तुम्ही ना, लय चुकीचं वागू राहिले बर का.
अरे आम्ही अरे बापरे आता कसं? अरे आम्ही काही नाटकं करत नाही, आम्ही काही चुकीचं बोलत नाही बाबा. आम्ही काय केलं, आम्ही काय नाही, आम्हाला उलट हौस होती आमची सून अशी असल तशी असल. हा आम्ही लई स्वप्न पाहिले होते बाबा.
तुम्हाला सांगू का, हे ना भोळेपणाचं रूप दाखवतायत पण हे असे नाही येत.
अगं मला मला माहिती आहे ग, मला माहिती आहे तू अशी नाही वागणार.
मनातून खूप कुचके ते दोघं.
बाई आम्ही कुचके, आम्ही भोळेपणाचे सोंग आणतो बाई. कोणत्या जन्माचं ग बदले घेते ग आमचा, कोणत्या जन्माचा? हा आम्ही नव्हता विचार केला बाई असा.
मी काय करू, जाऊ का निघून?
आता बाई निघून जाऊ का
हे बघ तू ये ना कुठंच निघून नाही जायचं बरं का, तुला सांगतो, तुझी काय चूक नाहीये.
बाई?
मला लय हानमार करतात तो.
तुम्हाला मी मागच्या वेळेस काय बोललो होतो, तिला जर त्रास दिला तर तुम्हाला घराच्या बाहेर काढीन मी. हा
हा आम्ही काय त्रास दिला बाबा?
त्रास दिले काही त्रास नाही ते काही.
एक काम करा, तुम्हाला घरात राहायचा अधिकार नाही अजिबात.
हा
हा तुम्ही तिला त्रास देताय ना, तुम्ही निघायचं चला.
अरे
अरे पण घर आमचं आहे.
अरे घर आमचं
ती निघून जायला लागली, ती सोडून जायला लागली मला, मग काय करायचं?
अरे देवा, अरे पण आम्ही घर सोडून जायचं कुठं आता?
पण घरदार आमचं आहे ना.
आमच्या ह्या वयात म्हातारपणात आम्ही जावा कुठं?
हे बघा नीट वागले असते ना तुम्ही, राहिले असते घरात. तुम्ही तिकडे कुठं जा, रस्त्यावर राहा, भीक मागा, मला काही घेणं देणं नाही.
आता बाई भीक मागा, एवढं मोठं घरदार असं ना, काबड कष्ट केले आम्ही, रक्ताचं पाणी केलं, रक्ताचं पाणी, आणि आता आमच्यावर भीक मागायची वेळ आली.
हा
हा
अहो नाही हो, मी खरं सांगते, यांनी माझ्यावर खूप अत्याचार केलाय. मी तुम्हाला कसं सांगू?
अगो बाई का म्हणून खोटं बोलते ग, का म्हणून खोटं बोलते?
खरं ते सांग
हा
ते नाही खोटं बोलत, तुम्ही खोटं बोलताय.
सुनबाई, खरं ते सांग.
आता बाई
रडू नको तू, गप गप.
तुम्ही
बाई
पाकाला डोळे पुसतो पाय.
तुम्ही एक निर्णय घ्या बरं, नाही तर मी चालले इथून.
कुठं
घरी चाललं. मला यांची खूप भीती वाटते हो, खूप महान मार करतात मला हे.
नाही नाही, तू कुठंच
बाई
काय आता दोन
नाही जायचं.
कधी हानमार केली बाई तुला आम्ही?
सांगायचं.
उठा चला.
अगं लेकी सारखं जीव लावला तुला.
अरे
हे बघा, ती घर सोडून चालली, एक काम करा तुम्ही घर सोडून जा. चला उठा
अरे
अरे आता आम्ही आमचं घर
उठा
पप्पा आम्ही काय के अरे ऐक ना.
सोडून कुठं जाणार? अरे त्यांना ओढू नको रे बाबा, अरे दुखत आहे त्यांचं पहिले.
उठा, थांबायचं नाही अजिबात घरी, निघा चला उठा.
अरे देवा, आता कुठं जायचं आपण?
अरे राव दे राव.
अरे बाबा राहू दे, आम्ही कुठं जावा बाबा? हा
तुम्ही एक काम करा, तुम्हाला मी वृद्धाश्रमात सोडून येतो.
यो बाबू
वृद्धाश्रमात?
निघा चला, निघा
काय
बाप रे देवा,
चला
काय वेळ आणली रे.
आता काय करा?
चला चला, हो बाहेर निघा निघा.
अरे कुठं बाहेर वा?
सोयरे पाहू यावा आम्हाला देवता
अरे
निघा कुठे निघा?
काढून घराच्या बाहेर.
हे बघा, नाटक नाटक करू रडू ना, तुला सांगितलंय ना
अरे हात नको लावू माझ्या बहिणीला. काय ताई काय झालं?
अरे बाबा काय नाही, या बायाने याचे काय कान भरले देव जाणे.
हा
आम्ही हिला कधी त्रास दिला नाही, कधी हानमार केलं नाही, कधी शिवीगाळ केला नाही.
नाही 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 हा निघा म्हणजे काय म्हणून राहिला? कुठे जायला लावून राहिला?
रुद्र आश्रमात चाल लावलं त्याला.
तू वृद्धाश्रमात टाकायला
घरात थांबायचा नाही एक मिनिट सुद्धा.
वृद्ध आश्रमात
हा
हा हा, हिला
यांना?
काय सांगणार?
हिला का त्रास देते ते? यांना एकदा सांगितलं होतं मी, हे सारखे सारखे त्रास देते, तिला शिव्या देतात, मारतेत.
नाही बाबा, नाही बाबा, आम्ही कधी त्रास नाही दिला.
हा मुद्दाम मुद्दाम काम सांगतात.
बरं बरं काम सांगते. अजून अजून काय केलं बाई तुला?
मला खूप मारतात, शिव्या देतात चार लोकांमध्ये.
ये शिवाय देता
हा.
हा
चार लोकांमध्ये तुला मारता बी,
हा, रोज मला आहे ना जास्तीचा स्वयंपाक करायला लावतात.
आणि तू खुशालीचं ऐकून लगेच त्यांना घराबाहेर काढतोय.
मग ते रडत होती.
मग.
म्हणजे तिने तुला लहानचं मोठं केलंय बा.
तसा विषय नाहीये, तिला त्रास द्यायला नाही पाहिजे त्यांनी.
अरे अरे शेंडगोळ्या, तुला लाज वाटते का? तुझी लायकी का त्यांना घराबाहेर काढायची? हा गप ग ताई.
तू गप बस, नको काही नको बोलू,
अरे ते लपून किती दिवस ठेवायचं?
सोयरे नका बोलू, सोयरे नका
गप बस.
दाजी आता ही बोलायची वेळ आहे माहिती का तुला?
नका.
तुला माहिती आहे का तू कोण आहे?
कोण आहे मजी?
अरे तू आश्रमात टाकायला चालला ना त्यांना, तुझा आश्रमात सुद्धा तपास नव्हता, रस्त्यावर पडला तर रस्त्यावरती.
मजी कोण मी?
हा तू,
कस काय?
तुला तेच माहिती नाही ना, म्हणून तू त्यांना बाहेर काढायला चालला ना. रस्त्यावरती कोणतरी सोडून गेलं होतं तुला. माझ्या बहिणीनं दाजीने आणलं तुला, लहानचं मोठं केलं, शिकवलं, त्यांचं नाव दिलं, आणि तू त्यांना हे फळ देतोय त्याच्यावाले. वाटतं का तुला थोडीफार शरम वाटते? हा ती म्हणते तरी सांगू नको, घराबाहेर काढायचं तरी ती म्हणते तुला सांगू नको. अरे आईची माय असं नाहीये.
दादा याच्या पायी याच्या पायी आम्ही आमचं पोटचं लेकरू होऊ दिलं नाही, पण याला त्याची जाणीव नाही.
हा नाही कळू दे ना त्याला. हा मग आहे का तुला ते जाणीव आहे त्या गोष्टीची? आणि या बाईचं ऐकून ते करतोय. बाई एवढी काय माझी बहीण आलायक नाही तुझ्या, तुझ्यावर अंगावरती बी हात टाकणार नाही का? असं का भरलं घर फोडते तू? हा तुला पण आई बाप आहे, त्यांचा जरा विचार कर थोडासा. का मी जर दुसऱ्याच्या आईबापाला असं केलं तर आपल्या आईबापासोबत बी असं होऊ शकतं. कधी विचार आला डोक्यात?
पण याला सोयरे याला याच्या आई बापू आठवून दिले आम्ही.
हा चला मध्ये चला, चला मध्ये मध्ये चला, बसा तिकडं, चल तिकडं.
काय करते?
आणि तुला भाऊ राहायचं असेल तर राहा, नाही तर बरं का दाजी करा याला बेदखल करा.
हा.
नको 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 त्याला,
हा नाही नाही करा याला बेदखल.
जाऊ द्या, जाऊ द्या.
अरे त्याला कोण आहे आमच्याशिवाय?
नाही, या बाय. आपण आमच्याशिवाय कोण नाही त्याला.
हा हा
आज बावीस तेवीस वर्षाचा झालाय आणि लोक काय म्हणतील पा.
अरे असं उचलून आणलं आणि हाताच्या
हा.
माहिती का तुला ही गोष्ट माहिती का?
हम्म.
हा फोडा तळ हाताच्या फोडासारखा
हम्म.
हा
जपला आम्ही त्याला.
असं रस्त्याच्या कडाला पडेल होतं.
अरे मुंगूस तोंडाचं तोंड तरी मॅच होतं त्यांच्याशी, बघ ना जरा.
हम्म.
एवढा तर अंदाज लावायचा थोडाफार. त्यांना तुला एवढं एवढं दुःख दिलं नाही, हा काय कमी केलं नाही, त्याचं फळ देतोय तू.
हम्म.
हा
आई बाबा, माझ्याकडून लय मोठी चूक झाली बर का. अहो मला नव्हतं माहित, मला वाटायचं तुम्हीच माझे सख्खे आई वडील येत, कारण तुम्ही सख्या आई वडिलासारखंच प्रेम केलं, जीव लावला मला. हे बघा खरंच लय मोठी चूक झाली, मला माफ करा दोघं पण, मला माफ करा.
नाही नको, आम्हाला कळतं तू चुकला.
गप. चुकला.
मी काय म्हणते, सख्खे आईबाप असो नाहीतर अनाथ आश्रमातून आणलेले ते मुलांना माया देणारे आईबाप असो, कुणालाच कधी अनाथ आश्रमात पाठवायचं नाही.
अरे आईबाप शेवटी आईबापच राहू द्या, कसे का असे ना, त्यांनी आपल्याला लहानचं मोठं केलं ना, त्यांचे उपकार आपण या आयुष्यात कधीच फेडू शकत नाही.
हम्म. मग
त्या लेकरांना लहानचं मोठं
तुम्ही माझ्या
मग
करताना आईबापांनी कधीच म्हणलं नाही की आम्हाला त्रास होतो. तेव्हा लेकरांनी सुद्धा आईबाप म्हातारे झाल्यावर म्हणू नये की आम्हाला तुमचा त्रास होतो आणि तुम्ही अनाथ आश्रमात जा. अशी वेळ कधीच आणू नका रे, कधीच आणू नका.
खरंच मी चुकले. अहो मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? खरंच मला ह्या दोघांनी कधीच काही त्रास नाही दिलाय.
ये आता ऐक,
तू का का असं वागली तू माझ्या आई वडिलांसोबत? काय चुकलं होतं त्यांचं?
मला वेगळं राहायचं होतं.
अगं तू मला सांगायचं ना, असा आरोप कशाला केला खोटा माझ्या आई वडिलांसोबत? काय केला?
सुनबाई, तू जर म्हणले असते ना आम्हाला तर आम्ही हशी खुशीने तुम्हाला वेगळं केलं असतं ग, पण असं नव्हतं करायला पाहिजे.
नाही, मी आजपर्यंत जे पण तुम्हाला काही सांगितलं ना सगळं खोटं होतं. मला ह्या दोघांनी ना खरंच आई वडिलांवानी जीव लावलाय.
लय लय आरोप केले ग तू, आम्ही आमच्या काळजाला असे भोक पडले ग.
कधी
तू आम्हाला दोन झापडे मारले असते ना तर सहन केले असतं, पण असे आरोप नव्हते करायला पाहिजे तू आमच्यावर. म्हणतात ना मारलेले डाव विसरतात पण बोललेलं नाही माणूस विसरत ग.
खरंच सॉरी,
स्वतःला आहे ना त्यांच्या ठिकाणी राहून विचार करायचा का आपण जर यांच्या ठिकाणी असतो तर आपल्यावर आपल्याला काय वाटलं असतं. हं
लय मोठी चूक केली बरं का तू. तू असं नव्हतं वागायला पाहिजे.
खरंच अहो मला माफ करा.
हात नका लावू मला तू. हे बघा तुम्ही कुठंच जाऊ नका आणि असं नका वागू. हा जाऊ नका तुम्ही, माझं खरंच लय मोठी चूक झालेली.
तू आहे ना आयुष्यभर त्यांचं पाय धुवून पाणी प्याल्यानंतर तुझ्यानं फेडवणार नाही.
अहो तुम्ही एवढं
मग अरे तुला कोल्हे कुत्रे खाऊन गेले असते रस्त्याला, असं टाकून जायला होते तुझे कोणते ज्यांनी जन्म दिला ना ते असं टाकून गेले होते.
तुला जग दुनिया दाखवली आम्ही, जग दुनिया. हो. हम्म. आम्ही दोघं ना नवरा बायको बाजारला चाललो.
मग
बाजारला जाताना रस्त्याच्या कडाला दिसलं, हिला म्हटलं अरे एकर म्हटलं आपल्याला पोरस्वार नाही, घे उचल म्हटलं, उचल उचल म्हटलं बायकोला, म्हटलं उचल, त्याला आपण लहानसं मोठं करू म्हटलं.
मग सांग तुझं अस्तित्व काहीच नाही, त्यांनी तुझं अस्तित्व निर्माण केलं.
तर ते मी लहानसं मोठं केलं आम्ही.
आत्या खरंच सॉरी.
मी माफी मागते तुमची, चुकले अहो मी, मला नव्हतं असं वागायचं.
बर
बाई, तू तर शिकलेली होती ना, तू का असं केलं? तुला कोणी सांगितलं होतं का? तुझ्या नक्की एका तुझ्या बहिणीने नाही तर आईने कान भरले असतील, असं तुझ्या मनानं तर नाही करणार तू. हा,
दादा जाऊन दे, आता जे झालं ते गेलं, आता त्यांना त्यांची चूक कळाली ना.
आता एक छोटीशी चूक सुद्धा सहन करायची नाही ताई, बरं का?
नाही आता नाही.
एक छोटीशी. आणि बरं का भाऊ, तुला जर सांभाळ वाटलं तर सांभाळ, नाही तर तू तुझा रस्ता तुला मोकळा आहे, ठीक आहे ना?
नाही नाही आता आहे ना,
हम्म.
मला पण आहे ना लेकाबरोबर सुनाबरोबर राहायचे, ते सुखाचे दिवस पाहायचे, मला नातवंड पणवंड पाहायचे.
पाहिलं का? पाहिलं त्यांचे किती स्वप्न आहे.
आणि तुम्हाला सांगू का, आता काहीच कमी नाही होणार आमच्या घरात, कधीच भांडण नाही होणार, मी सुद्धा कधीच नाही उलट बोलणार, आम्ही दोघे एकदम मायलेकी सारखं राहू.
हम्म.
ते म्हणतात ना, सुबह का भुला शाम को घर आए तुझे भुला नाही कहते.
हम्म.
ते असं काहीतरी हाय बाबा, तसं झालंय आपलं.
हा
जाऊ द्या आता, तुम्ही सगळे सुखाने राहा, आपण सगळे सुखाने राहू. हा कसं गोकुळावानी भरलेलं घर, मला अजून नातवंड पणवंड पाहिजे, आणि ते बी एक नाही दोन नाही चार चार.
बाबा चाल,
मला आजी आजी म्हणणारे, मग मी त्यांना असं कड्यावर घेऊन एक इकडं एक इकडं एक आजोबाच्या खांद्यावर, हा, आणि त्यांनी आम्हाला आजी आजोबा असं म्हणावा.
यांच्या दोन खांद्यावर दोन.
असं गोकुळावानी भरलेलं घर पावा, सुखासुखी आम्ही डोळे मिटावा.
चला
चला
चालतंय, बस तुम्ही.
चला आता बनव मग
चला सोयरे चला.
हा चला, आताच चला.
चहा पाणी बनव, चला.
चल हा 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 हा
हा, मी आता जेवणच करून जाणार आहे. हा.
पोरं मोठे झाले का यांना उचलून घेते.
हा चला चला.